डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे मामला फिक्स है. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 26 मार्च 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका मामला फिक्स है. खोट्याची आणि खऱ्याची बेमालूम मिक्सिंग असते. खोट्याची आणि खऱ्याची बेमालूम मिक्सिंग असते. कुठल्याही राजकारणात बेमालूम फिक्सिंग असते. कुठल्याही राजकारणात बेमालूम फिक्सिंग असते. बेमालूम फिक्सिंग असते. पुन्हा एकदा पहिलं कडू. खऱ्याची आणि खोट्याची बेमालूम मिक्सिंग असते. खऱ्याची आणि खोट्याची बेमालूम मिक्सिंग असते. कुठल्याही राजकारणात बेमालूम फिक्सिंग असते. कुठल्याही राजकारणात बेमालूम फिक्सिंग असते. बेमालूम फिक्सिंग असते. सदळ वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडू. फिक्सिंगवरच पिकतो हशा. फिक्सिंगवरच पिकतो हशा, फिक्सिंगवरच टाळ्या पडतात. फिक्सिंगवरच पिकतो हशा. फिक्सिंगवरच पिकतो हशा, फिक्सिंगवरच टाळ्या पडतात. एकदा डाव साधला की त्यांच्या गाली खळ्या पडतात. एकदा डाव साधला की त्यांच्या गाली खळ्या पडतात. त्यांच्या गाली खळ्या पडतात. सदळ वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. फिक्सिंगवरच पिकतो हशा. फिक्सिंगवरच पिकतो हशा, फिक्सिंगवरच टाळ्या पडतात. फिक्सिंगवरच पिकतो हशा, फिक्सिंगवरच टाळ्या पडतात. एकदा डाव साधला की त्यांच्या गाली खळ्या पडतात. एकदा डाव साधला की त्यांच्या गाली खळ्या पडतात. त्यांच्या गाली खळ्या पडतात. सदळ वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. खेळा आणि खेळवीत राहा. खेळा आणि खेळवीत राहा हेच फिक्सिंगचे सूत्र असते. खेळा आणि खेळवीत राहा हेच फिक्सिंगचे सूत्र असते. सांगा फिक्सिंग कुठे नाही? सांगा फिक्सिंग कुठे नाही? ती तर अत्र तत्र सर्वत्र असते. सांगा फिक्सिंग कुठे नाही? ती तर अत्र तत्र सर्वत्र असते. ती तर अत्र तत्र सर्वत्र असते. पुन्हा एकदा सदळ वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. खेळा आणि खेळवीत राहा.
खेळा आणि खेळवीत राहा हेच फिक्सिंगचे सूत्र असते. खेळा आणि खेळवीत राहा हेच फिक्सिंगचे सूत्र असते. सांगा फिक्सिंग कुठे नाही, ती तर अत्र तत्र आणि सर्वत्र असते. सांगा फिक्सिंग कुठे नाही, ती तर अत्र तत्र आणि सर्वत्र असते. फिक्सिंग अत्र तत्र आणि सर्वत्र असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मामला फिक्स है.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.